तर मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी ओला पावटा आणि वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. कोणतंही वाटण न घालता अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ही पावटा आणि वांग्याची रस्सा भाजी मी बनवलेली आहे. गरम गरम भाकरी भातासोबत ही भाजी खायला एक नंबर अशी लागते. तर नक्की एकदा आवडली तर करून बघा. तर रस्सा भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी जिरं आणि थोडी मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालू यामध्ये. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आहे. कांदा चांगला आता सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला मी मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा परतून घ्यायचा आहे. पावट्याचे दाणे थोडे उग्र असे असतात, त्यामुळं थोडा टोमॅटो घालायचा म्हणजे मस्त अशी चव लागते आणि टोमॅटो घातल्यामुळे भाजीला चांगला दाटसरपणा येतो. तर टोमॅटो कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळद चांगली तेलामध्ये परतून घेऊ. हळद थोडी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये ताजे पावट्याचे दाणे घालू. तर साधारण 1.5 वाटी होतील इतपत ताजे पावट्याचे दाणे आहेत. आता हे पावट्याचे दाणे साधारण 2 मिनिटं चांगले तेलामध्ये परतून घेऊ. पावटा शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं दाणे चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. तर पावट्याचे दाणे परतून घेतल्यानंतर एक मोठ्या आकाराचं वांगं घालू चिरलेलं आणि आता वांगंसुद्धा पावट्याच्या दाण्यांसोबत चांगलं परतून घेऊ. वांगं पटकन शिजतं, त्यामुळं पावट्याचे दाणे चांगले परतून घेतल्यानंतरच वांगं घालायचं आणि थोडं परतून घ्यायचं. तर वांगं आणि पावटा मी चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये गरम मसालासुद्धा असतो, त्यामुळे मी वरून गरम मसाला घातलेला नाही. तुम्ही हवं तर थोडासा गरम मसाला यामध्ये घालू शकता. तर लाल तिखट आणि चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे यामध्ये. आता हे बारीक गॅस करून लाल तिखट चांगलं परतून घेऊ, म्हणजे भाजीला कलर आणि कटसुद्धा मस्त असा येतो. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता गरम पाणी घालू. तर तुम्हाला जशी ही रस्सा भाजी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करायचं आहे. बारीक गॅसवरतीच उकळी येऊ द्यायची, म्हणजे कटसुद्धा मस्त असा येतो भाजीला. पावट्याचे दाणे थोडे शिजायला वेळ लागतो, त्यामुळं पाणी थोडं जास्त घालायचं. आता यावरती झाकण ठेवू आणि बारीक गॅस करून पावटा आणि वांगं चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर जवळजवळ 12 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि मस्त झणझणीत चमचमीत अशी ही पावट्याची आणि वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. पावटासुद्धा मस्त मऊसर असा शिजलेला आहे. भाजीमध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा या पद्धतीने भाजी बनवू शकता. एका शिट्टीमध्येच कुकरच्या ही भाजी तयार होते.
फक्त पाणी थोडं कमी घालायचं कुकरमध्ये भाजी तयार करताना, म्हणजे भाजी मस्त चवीला लागते. तर कुठलंही वाटण न घालता अगदी दाटसर मस्त चमचमीत अशी ही वांग आणि पावट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाकरी आणि भातासोबत एक नंबर अशी लागते आणि कमी मसाल्यामध्ये करायला सुद्धा झटपट आणि अगदी सोपी अशी ही भाजी आहे. तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.